नमस्कार मित्रांनो, विधान परिषदेच्या निवडणुकीत फोडाफाडी, काँग्रेसचे चार आमदार फुटणार, आमदार कैलास गोरठल यांचा गॅसस्फोट. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधान परिषदेच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षाला क्रॉस वोटिंगची भीती आहे, त्यामुळे राज्यातील चार मोठ्या पक्षांनी आपापल्या पक्षांच्या आमदारांना मुंबईतील वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलं आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीत बारा उमेदवार असल्याची चुरस वाढली आहे. असं असताना काँग्रेस आमदार कैलास गोरठल यांनी क्रॉस वोटिंग बद्दल मोठा गॅसस्फोट केला आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी उद्या मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या हॉटेल पॉलिटिक्स बघायला मिळत आहे. राज्यातील चार मोठ्या पक्षांनी आपापल्या पक्षाचे आमदार मुंबईतील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवला आहे. या सर्व आमदारांनी मुक्कामाची व्यवस्था सध्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहे. कोणत्याही प्रकरण दगाफटका होऊ नये यासाठी ही काळजी घेतली जात आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना गट असे चार पक्षांनी आपापले उमेदवार वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवले. फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपल्या आमदारांना कोणत्याही हॉटेलमध्ये एकत्र ठेवलेले नाहीत. त्यामुळे या दोन्ही पक्षांना आपले आमदार क्रॉस वोटिंग करणार नाहीत याची खात्री असेल अशी चर्चा होत आहे. पण काँग्रेस आमदार कैलास गोरठल यांनी आपल्या पक्षाचे चार मते फुटण्याची शक्यता असल्याचा खळबळजनक दावा केला आहे. असं असलं तरीही आपल्या पक्षाचे पुरेसे संख्याबळ असल्याने आपल्या नाहीत याची खात्री असेल. यानंतर फेस रीडिंग करून सांगणार कोण काँग्रेसला मतदान करणार. जसं आमच्याकडे नाराजी आहे तसं सत्ताधारी पक्षांमधील देखील नाराजगी आहे. तसं नसतं तर त्यांनी हॉटेल पॉलिटिक्स केलं नसतं. दोन्ही पक्ष हॉटेल पॉलिटिक्स का करतात? कारण दोन्ही आमदार फुटू नयेत असा दावा कैलास गोरठल यांनी केला. उद्या सकाळी लाईन लावल्यानंतर माहीत पडेल. उद्या फेस रीडिंग करून सांगणार कोण काँग्रेसला मतदान करणार आणि कोण फुटणार असं देखील वक्तव्य कैलास गोरठल यांनी केलं आहे. येणारा दिवस काँग्रेसचा आहे, आम्ही शंभर टक्के निवडून येणार आहोत. काँग्रेस काय होती आणि काय झाली ते तुम्हाला माहीत आहे. काँग्रेसमध्ये लोक तिकीट मागायला येत नव्हते, पण आता ताकदवान झाला आहे. म्हणजेच लोकांना वाटत होतं की काँग्रेस संपले आहेत, पण काँग्रेसच्या आजूबाजूला जे सागर होते ते प्रेमाने फिरत होते आणि नतमस्तक होते. आमच्याकडे आता लाईन लागली आहेत असा दावा कैलास गोरठल यांनी केला आहे. तर तुम्हाला काय वाटते आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.